भारत मातेच्या शत्रूवर प्रहार चालूच आहे. एकीकडे भारतीय लष्कर पाकिस्तानच्या तळांवर आग ओकतंय, तर दुसरीकडे देशातले काही लोक पाकिस्तानची बाजू घेत आहेत. होय, ऐकून धक्का बसत असेल, पण हे सत्य आहे आणि याबद्दलच आज आपण बोलूया. मोदी सरकारचं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानच्या संरक्षण व्यवस्थेला जागतिक स्तरावर चित केलं. आपल्या रणबांकुरांनी हल्ला करून पाकिस्तानला धडकी भरवली आणि काय केलं पाकिस्ताननं, तर मैदानात हरल्यावर थेट सोशल मीडियावर प्रोपागंडा सुरू केला. पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ म्हणतात, भारताचे पाच फायटर जेट पाडले, त्यातले तीन तर राफेल होते. आता विचार करा, हा एवढा मोठा खोटा दावा त्यांच्या संसदेतच केला गेला. तेच नव्हे, हे लोक म्हणतात की त्यांनी विजय मिळवलाय आणि भारतानेच युद्ध थांबवण्याची विनंती केली. म्हणजे हे सगळं ऐकून लाज ही लाजली असेल. म्हणजे पाकिस्ताननं हे खोटं बोललं तरी समजण्यासारखं आहे, कारण ते शत्रू आहेत. पण आपलीच काँग्रेस पार्टी त्याचं समर्थन करत असेल तर तो देशद्रोह नाहीये का? जे काँग्रेसचे नेते अगदी राहुल गांधींपासून सुरुवात करून पाकिस्तानचं म्हणणं मांडतात, ते विचारतात किती फायटर जेट्स गेले, पाकिस्तानला कशी माहिती मिळाली? म्हणजे आपल्याच देशाच्या सैन्यावर यांचा विश्वास नाहीये. राहुल गांधी, रेवंत रेड्डी, गौरव गोगोई सगळ्यांनी पाकिस्तानच्या व्हर्जनला महत्व दिलं आणि भारताच्या अधिकृत स्पष्टीकरणावर संशय घेतला. म्हणजे या लोकांना नेमकं काय हवंय? गौरव गोगोई याच्यावर आरोप आहेत की त्यांच्या पत्नीचा संबंध I S I agency होता. खुद्द गृहमंत्री अमित शहानी संसदेत यावर भाष्य केलं. ते म्हणाले, पाकिस्तानात जाऊन हसत हसत हस्तांदोलन करताय आणि इकडे संसदेत देशाला गृहीत धरताय. इतकं सगळं ऐकून तुमचं डोकं सुसाट होईल. म्हणजे आपल्या संसदेत लोक बसलेत का पाकिस्तानाची प्रेस कॉन्फरन्स चालतीये हेच नाही कळणार. म्हणजे पाकिस्ताननं ऑपरेशन सिंदूरचा मुद्दा युएन मध्ये नेला, पण एकशे त्र्याण्णव देशापैकी फक्त तीन देशांनीच पाकिस्तानचा पाठिंबा केला. बाकी जग भारताच्या बाजूने होतं. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी पाकिस्तान आणि काँग्रेस दोघांचा प्रोपगंडा चिरडून टाकला. त्याचवेळी काँग्रेस म्हणतं भारताला कुणीही पाठिंबा दिला नाही. बिलावल भुट्टो स्वतः मान्य करतोय की पाकिस्तानला जगात कुठूनच समर्थन मिळालेलं नाहीये आणि इकडे राहुल गांधी म्हणतायत की भारतासाठी कोण उभं होतं? मोदी सरकार केवळ सैन्य कारवायांवरच नाही तर राजनैतिक स्तरावरही पाकिस्तानला अडचणीत टाकतंय. प्रत्येक आंतरराष्ट्रीय मंचावर भारताची बाजू मजबूतपणे मांडली जाते. काँग्रेसचं काम आहे मोदींचा विरोध करणं, पण आता तर त्यांनी देशाचाच विरोध सुरू केलाय. त्यांचं वक्तव्य पाकिस्तानच्या न्यूज चॅनल्सवर दाखवलं जातंय. त्यांना आपलं म्हणायचं की त्यांचं? देश बदलतोय, धोरणं बदलतायत आणि जनतेचा संयम ही संपतोय. भारताच्या सुरक्षेवर जो प्रश्न उभा करेल तो देशाचा नाही, तो दुश्मनांचा साथीदार आहे. मोदी सरकार रणांगणावरही विजयी आहे आणि राजकारणात.
एकच गोष्ट लक्षात ठेवा, भारताबद्दल बोलताना तुमचं हृदय हिंदुस्थानी असायला हवं. बाकी जय हिंद, वंदे मातरम. काँग्रेसच्या या सगळ्या वक्तव्याबद्दल तुमचं मत काय? एक भारतीय नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये आवर्जून कळवा. व्हिडिओचा विषय आवडला असल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.